जागतिक रंगभूमी दिनानिमित्त बालरंगभूमीच्यावतीने नाट्याभिनयातील यशस्वी बालकलावंतांचा सत्कार. सोलापूर बालरंगभूमी परिषद सोलापूर जिल्हा शाखेच्या वतीने जागतिक रंगभूमी दिनानिमित्त सोलापूर शहर व जिल्ह्यातील नाट्याभिनयातील यशस्वी बालकलावंतांचा सत्कार सोहळा गुरुवार दिनांक 27 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजता चंद्रभागाबाई यलगुलवार प्रशाला, विकासनगर, सोलापूर येथे आयोजित करण्यात आले आहे. ज्या बालकलावंतांनी एप्रिल 2024 ते फेब्रुवारी 2025 या कालावधीत विविध नाट्यस्पर्धांमध्ये सहभागी होऊन शहरस्तर, जिल्हास्तर, राज्यस्तर व राष्ट्रीय स्तरावरील पुरस्कार प्राप्त केले आहेत, अशा बालकलावंतांच्या पालकांनी व शाळा प्रमुखांनी मंगळवार दिनांक 25 मार्च 2025पर्यंत सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत चंद्रभागाबाई यलगुलवार प्रशाला, विकासनगर, सोलापूर येथे पुरस्काराच्या प्रमाणपत्राची प्रत व नावासह माहिती जमा करावी व अधिक माहितीसाठी संपर्क सुभाष माने 8149831344 व अर्चना अडसूळ 8668797527 यांच्याशी संपर्क साधावे, असे आवाहन बालरंगभूमी परिषद सोलापूर जिल्हा शाखेच्या अध्यक्षा माननीय सीमा श्रीगोंदेकर यलगुलवार यांनी केले आहे.
मी सीमा मनोज यलगुलवार, बालरंगभूमी सोलापूर शाखे, बालरंगभूमी परिषद सोलापूर जिल्हा शाखेची अध्यक्षा. दिनांक 27 मार्च रोजी जागतिक रंगभूमी दिनानिमित्त आपण सोलापूर जिल्ह्यातील तसेच सोलापूर शहरातील ज्या काही बालकलावंतांना नाट्य अभिनयासाठी, कोणत्याही कलेसाठी, संगीत असेल, नृत्य असेल किंवा कोणत्याही कलेसाठी जर विद्यार्थ्यांना जर शहरस्तरीय किंवा राज्यस्तरीय अथवा राष्ट्रीय स्तरावरचं जे काही पारितोषिक मिळालं असेल त्यांचा सन्मान बालरंगभूमी परिषद करणार आहे. तर अशा विद्यार्थ्यांनी, बालकलावंतांनी स्वतः त्यांच्या पालकांनी किंवा शिक्षकांनी किंवा शाळेतील मुख्याध्यापकांनी आमच्याशी संपर्क साधावा. 27 मार्च रोजी आपण ह्या सर्व बालकलावंतांचा सन्मान, यथोचित सन्मान करणार आहोत. तरी या विद्यार्थ्यांची माहिती 25 मार्चपर्यंत येलगुलवार प्रशाला विकासनगर येथे ऑफिसमध्ये विद्यार्थ्यांची मिळालेली प्रशस्तीपत्रक असतील अथवा अजून काही त्यांचं म्हणजे सन्मानाचं संपूर्ण माहिती आपण ऑफिसमध्ये जमा करावी. त्याचप्रमाणे मी सर्व बालकलावंतांना एक आनंदाची बातमी देऊ इच्छिते की 1 एप्रिल ते 5 एप्रिल रोजी आपण लहान मुलांसाठी शिबिर घेत आहोत नाट्य अभिनयाचं. ते मुलांना नाट्य अभिनय तसेच बालसंस्कार, अभिनयाबरोबर बालसंस्कारसुद्धा विद्यार्थ्यांना मिळणार आहेत, ज्यापासून मुलं आता थोडी थोडी वंचित होत आहेत की मुलांमध्ये पहिल्यासारखं म्हणजे एकत्रित राहणं, खेळणं, योगा, श्लोक ह्या ज्या आपल्या संस्कृतीची ओळख मुलं विसरत चालली आहेत, त्या पुन्हा एकदा आपण त्यांना त्या बालविश्वात नेणार आहोत. तर याची फी अगदी नॉमिनल 100 रुपये ठेवलेली आहे आपण आणि त्यात मुलांना आपण अल्पोपहाराची सोय आहे. 1 एप्रिल ते 5 एप्रिल सकाळी 8 ते 12 या वेळेमध्ये येलगुलवार प्रशालेमध्ये हे शिबिर आयोजित केलं आहे. तरी जास्तीत जास्त बालकलावंतांनी याचा फायदा घ्यावा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.